कष्टकऱ्यांचे दृष्ट नेते, थोर समाज सुधारक स्वर्गीय जनार्दन आत्माराम भगत यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्ताने जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या संस्था आणि व्यक्तींचा गुणगौरव तसेच पनवेल तालुकास्तरीय स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा 2025 पारितोषिक वितरण समारंभ उलवे नोडमधील रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे समारंभपूर्वक व मोठ्या उत्सवात पार पडला आहे. यावेळी मराठी पाऊल पडते पुढे हा 101 कलावंतांचा संच असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा 4600वा प्रयोग सादर करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमात राजकारणापेक्षा समाजकारण महत्त्वाचे असतं आणि समाजहिताची शिकवण स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांनी दिली आहे, त्यामुळेच समाजकार्याला महत्त्व मिळाले, असे प्रतिपादन जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उलवा नोड येथे केलंय. रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे झालेले या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार महेश बालदी, भगत साहेबांच्या कन्या व लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या सुविद्य पत्नी शकुंतला ठाकूर, दिबासाहेबांचे सुपुत्र अतुल पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh, Pandusheth Gharat, Shri Ramsheth Thakur सामाजिक विकास मंडळाचे सचिव परेश ठाकूर, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या कार्यकारी मंडळ सदस्या वर्षा ठाकूर, अनिल भगत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
दिबा पाटील आणि भगतसाहेब यांची सुद्धा, दिबा पाटील वयानं मोठे होते, पण भगतसाहेबांच्या अगदी जवळचे होते, भगतसाहेबांच्या एकदम जवळचे होते. दत्तूशेठ पाटील आणि भगतसाहेब ही जोडगोळी, जसं आता आम्हाला तुम्ही रामशेठ आणि जे.एम. म्हात्रे म्हणताय, तर तशा रीतीनं त्यावेळचं दत्तूशेठ आणि भगतसाहेब हे दिबा पाटलाच्यावर होते आणि प्रत्यक्ष दिबा पाटील नेतृत्व करत होते, पण त्यांना फार चांगलं असं बळ द्यायचं काम जे आहे ते दत्तूशेठ आणि भगतसाहेब करत होते. इतरही कार्यकर्ते होते, पण कधी कधी असं असतं की प्रमुख जे असतात त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या दिशेनं सर्व कामं होत असतात. आज आपल्याला नुकताच मी उल्लेख केला, मराठी पाऊल पडते पुढं आपण म्हणतो, एक छान सुंदर असा कार्यक्रम आहे. महाराष्ट्राचं मराठीचं पाऊल पुढं पडतंय, अभिजात भाषा मराठी झालेली आहे, पण केंद्रात नेतृत्व कोणाचं आहे? मोदी साहेबांचं. म्हणजे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं पुढं चाललं आहे. फडणवीस साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकार्य आहेत आणि असं मराठीचं पाऊल पुढं चालतंय, देशाचं पाऊल पुढं पडतंय. काल रात्रीच तुम्ही पाहिलं की 25 मिनिटात 9 अशी त्या अतिरेक्यांची स्थळं जी आहेत त्याचा खतमा करून टाकला.
देश आणि महाराष्ट्र हे दोघी पुढे चालतात. देश हा मोठा आहे, महाराष्ट्र त्यातला एक भाग आहे. सर्वात मोठं आता उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राशी राज्य आहे आणि पराक्रमानं सुद्धा आहे. फक्त नुसत्या एरियानं नव्हे, किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर नव्हे, तर अशा प्रकारे हा पराक्रम गाजवण्याचं काम फार थोड्या लोकांच्या हातात असतं. आणि म्हणून ते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भगत साहेबांनी केलं आणि महेंद्र घरतांनी सांगितल्यानंतर भगत साहेबांनी आम्हाला घडवलं. नुकताच निवेदिकेने सांगितलं, कर्मवीर अण्णांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो. आम्ही घडलो म्हणजे त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एन.डी. पाटील साहेब, जनार्दन भगत यांनी गावांचा हायस्कूल आणलं. स्टेजवर आलेले सगळे कार्यकर्ते जे आहेत, पनवेल तालुक्याचे बहुसंख्य कार्यकर्ते जे आहेत, किती हायस्कूल शाळा झाल्या असतील पण प्रयत्न घडवले. कर्मवीर अण्णांचा वारसा घेऊन आम्ही आलो. भगत साहेब खऱ्या अर्थानं पाहायला लागलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि महात्मा फुलेंचा फोटो त्यांच्या ओटीवर होता. सर्व लोक त्यांच्या ओटीवर जायचे, ओटीवर बसायचे, त्यांच्याकडं चहा प्यायचे. तो चहा फार उपकारक होता. मगाशी जैन म्हात्र्याने सांगितलं, भगत साहेब इबूत लावायचे. इबूत म्हणजे जे जे डोक्याला लावतात त्यांना इबूत बोलतात. आपण देवाकडे गेलो, नमस्कार केल्यानंतर कपाळाला टिळा लावतो, त्याला इबूत म्हणतात. भक्ताच्या भगत खेळला की इबूत होतो. तर तशा प्रकारे तर ती फार गुणकारक अशी होती. म्हणजे त्यांनी दिलेला धडा जो आहे, त्यांनी शिकवलेली शिकवण जी आहे ती फार महत्वाची होती. ती आम्ही अंगीकारली. अण्णांचा पायात चप्पल न घालता पूर्णपणानं फक्त वर्गीकरण करतात काम करत बसायचं आणि फिरायचं शिक्षणासाठी, हे त्यांनी काम केलं होतं. तशाच रीतीनं विविध क्षेत्रात भगतसाहेबांनी पण काम केलं. त्यातलाच एक भाग म्हणजे आपण ग्राम स्वच्छता पण घेतलं. त्याचबरोबरीनं शिक्षणासाठी शाळा बांधणं वगैरे झालं. मोठं काम नव्हतं. भात गोळा करून तो आणून त्याच्यातून गावकऱ्यांना सांगून अनुकंपीनं ती बिल्डिंग बांधायच्या, शाळा तयार करायच्या आणि त्याच्यातून मुलांना शिक्षण द्यायचं. पण त्याच्यामुळं ही सर्व जी मोठी रोपटी झालेली आहेत, मोठी झाडं झालेली आहेत, कर्तृत्ववान झाडं झालेली आहेत, माणसं झालेली आहेत, ती त्यांच्या परिश्रमाने झाले. म्हणजे आपल्याला म्हणतायत महाराजांच्या मी संघटनात्मक नेतृत्व केलं आणि संघटना इतकी मजबूत बांधली की मोठमोठे राजा रजवाड्यांना महाराष्ट्राला वाकड्या नजरेने पाहता आलं नाही.
समाज विकास मंडळाच्या बरोबरीनं आपण आज भगत साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं स्वच्छ ग्रामपंचायत स्पर्धा ही या ठिकाणी आयोजित केली. तर जर भगत साहेबांच्या विषयी याच्यापूर्वी देखील या ठिकाणी सांगितलं गेलं, माझ्याही नंतर मान्यवर बोलणार आहे, त्यामुळे मी त्या सगळ्याची पुनरावृत्ती व्हावी असं अपेक्षित धरत नाही. पण भगत साहेबांना ज्या पद्धतीचा समाज अभिप्रेत होता, भगत साहेबांना ज्या पद्धतीचं गाव अपेक्षित होतं, त्याच्यामध्ये स्वच्छता याला खूप वरचं स्थान होतं. अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे, वेगवेगळ्या विचाराची स्वभावाची मंडळी एका गावात परिसरात राहतात. अशा वेळेला स्वच्छतेचा मूलमंत्र जपला पाहिजे. हे देशाचे माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संकल्पना सांगितली आणि ती आपल्यापैकी अनेकांनी अंगीकारली. आपल्या जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वेगवेगळ्या शाळांना राज्यस्तरावरचे स्वच्छ शाळा पुरस्कार मिळालेले आहेत. अशा वेळेला भगत साहेबांच्या नावाचा हा पुरस्कार हा निश्चितपणानं या ग्रामपंचायतींना अधिक चांगलं काम करण्याची आणि अधिक मोठ्या स्तरावरती जाण्याची प्रेरणा देत राहतील. खरं तर अलीकडच्या काळामध्ये आपल्या परिसरामध्ये आपण पाहतोय स्वच्छतेच्या विषयीची जागरूकता आपल्या प्रत्येकाची वाढलेली आहे. अशा वेळेला या ज्या ग्रामपंचायती आहेत ज्यांना आज पुरस्कार मिळालेला आहे, माझा आपल्या सर्वांना आग्रह असेल की सिडकोच्याकडे आम्ही आग्रह धरतोय, कुठे सिडको नियोजन प्राधिकरण आहे, कुठं नैना म्हणून सिडकोच नियोजन प्राधिकरण आहे. अशा वेळेला सिडकोच्याकडे ग्रामपंचायतींनी आग्रह धरला पाहिजे. पनवेल पंचायत समिती आग्रह धरते की या सगळ्या ग्रामपंचायतीच्या घनकचऱ्याचं वर्गीकरण, विलगीकरण हे करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा स्वतःचा अशा पद्धतीचा घनकचरा निर्मूलन प्रकल्प असला पाहिजे. आता सुकापूरपासून वेगवेगळ्या ग्रामपंचायतींनी या दृष्टिकोनातून पुढाकार घेतला आहे आणि मला वाटतं की या संपूर्ण पनवेल तालुक्याला आता मुंबईशी अटल सेतूच्या माध्यमातून जोडला गेला. पायाभूत सुविधांचे प्रचंड मोठे प्रकल्प आता पनवेल परिसरात येत आहेत. विमानतळ चालू झाल्यानंतर तर आंतरराष्ट्रीय नकाशावरती आपला पनवेल तालुका येणार आहे. अशा वेळेला त्या पनवेल तालुक्यामध्ये छोट्या मोठ्या संधीसाठी येणारा प्रत्येक माणूस हा पनवेल तालुक्याचा अवलोकन करत असताना त्याला या पनवेल तालुक्याकडे पाहिल्यानंतर एक वेगळी दृष्टी मिळाली पाहिजे. ती विकासाची निश्चित असेल, पण त्याचबरोबरीनं त्या दृष्टिकोनामध्ये पनवेल विषयीचा आदर असला पाहिजे. तर त्याच्यासाठीची सुरुवात स्वच्छतेपासून, सौंदर्यापासून झाली पाहिजे. आणि म्हणूनच या पुरस्काराचं आयोजन हे या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलं. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला, मग चित्रण ग्रामपंचायत असेल, गव्हाण असेल, करंजाडे असेल किंवा तुराडे असेल आणि विचुंबे असेल, या सगळ्यांचंच मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो.